नॅशनल रेल्वे मजदूर युनियनतर्फे तुम्ही जे आज रक्तदान शिबिर भरवले त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
दरवर्षी सालाबादप्रमाणे नॅशनल रेल्वे मजदूर युनियन दौंड शाखेचा जवळजवळ हे सव्वीस व सत्तावीस वर्ष आहे. आज चौदा तारीख जागतिक रक्तदान दिनानिमित्त त्याचं औचित्य साधून आज नॅशनल रेल्वे मजदूर युनियनच्या वतीनं आदरणीय कॉम्रेड आमचे जनरल सेक्रेटरी वेणू पी नायरजी यांच्या आदेशानुसार आणि आमचे division secretary comrade Solomon, division अध्यक्ष कॉम्रेड एस व्ही शेलार यांच्या आदेशानुसार आज हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आज आम्ही नॅशनल रेल्वे मजदूर युनियन दौंड या ठिकाणी नॅशनल रेल्वे मजदूर युनियनच्या ऑफिसमध्ये चालू कर चालू आहे चालू करत आहोत. जवळजवळ हे सव्वीस वर्ष आहे. जास्तीत जास्त रक्तदान होईल याची आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी दक्षता घेतलेली. सांगण्याचं तात्पर्य आहे की नॅशनल रेल्वे मजदूर युनियन ही जी कर्मचाऱ्यांची संघटना आहे, कामगारांचं जसं आक्रमकपणे काम करते, त्यांच्या न्याय हक्कासाठी झगडते, त्याच अनुषंगाने तेच उदाहरण डोळ्यासमोर ठेवून सामाजिक कामात देखील नॅशनल रेल्वे मजदूर युनियन अग्रेसर असते. ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो की त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे रक्तदान शिबिर आहे.
श- रक्तदान शिबीर जे तुम्ही राबवलं आहे, हे रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी आहे का इतर लोकांसाठी पण आहे?
जवळजवळ मी आपल्याला सांगू इच्छितो की मध्यंतरीच्या काळामध्ये, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर कोरोनाचा जो काळ होता त्याच्यामध्ये जे आमचे रेल्वे सर्वंट होते, भरपूर रक्ताची गरज होती. आम्ही रोटरी ब्लड आमच्या या ठिकाणी जे तयार झालेले आहे ब्लड बँक आहे, त्या ब्लड बँकेच्या माध्यमातून आम्ही त्यांना ब्लड देत असतोय. त्या ब्लड बँकेच्या माध्यमातून आमच्या रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी कोविडच्या काळामध्ये भरपूर अशी मदत झालेली आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ब्लड बँकेचं देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.